राजबद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सादळे मादळे येथे चैतन्य रिसॉर्टवर बिल देण्यावरून तुफान राडा. दोन कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करून अपहरण करण्याचा सा प्रयत्न. सादळे मादळे येथील चैतन्य व्हॅली रिसॉर्टवर मंगळवारी रात्री बिल देण्याच्या कारणावरून दोन कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की इचलकरंजी दानोळी येडराव येथील मित्र परिवार साधळे माधळी येथील चैतन्य रिसॉर्टवर पार्टी करण्यासाठी आले होते जेवण झाल्यानंतर बिल देण्याच्या कारणावरून रिसॉर्टमधील कर्मचारी व या तरुणांच्यात वाद झाला यावेळी किरकोळ धक्काबुक्की झाली त्यानंतर ते तरुण निघून गेले थोड्या वेळाने अठरा ते वीस सन पुन्हा रिसॉर्टवर काठ्या कोयता लोखंडी रॉड एडका तलवार अशी हत्यारे घेऊन आले रिसॉर्टचे गेट तोडून आतमध्ये प्रवेश केला रिसॉर्टची तोडफोड करण्यास सुरुवात केली या तोडफोडीत सुमारे तीन ते साडेतीन लाखाचे नुकसान करण्यात आलं आहे यावेळी भीतीने तेथील महिला कामगार व पुरुष पळून गेले यावेळी या, या मद्यधुंद तरुणाने रिसॉर्टमधील कर्मचारी सुभाष दत्तात्रेय माळी राहणार सादळे व वा वैभव मारुती भोसले राहणार मादळे यांना शिवीगाळ करत बेदम मारहाण केली त्यानंतर त्यांना फिल्मी स्टाईल जबरदस्तीने अपहरण करून आपल्या मोटारीच्या डिक्कीमध्ये घालून अंकली व तारदाळ येथे घेऊन गेले गेल्यानंतर त्यांना पुणे बेंगलोर महामार्गावर पहाटे कासारवाडी फाटा येथे आणून सोडले हा सर्व थरार रात्रभर चालू होता झालेल्या प्रकाराची माहिती पोलिसांना सांगितल्यास जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन ते निघून गेले दरम्यान सचिन सदाशिव गोंधळी राहणार संभापूर व शिरोली एम आय डी सी पोलिसांच्या सहकार्याने जखमी कर्मचाऱ्यांना सीपीआर येथे उपचारासाठी दाखल केलं पोलिसांनी दिवसभर शोध मोहीम राबवून बारा जणांना अटक केली आहे दत्तात्रय मारुती गडकरी राहणार शहापूर इचलकरंजी रमेश शिवगन पटेल राहणार यड्राव शिरोळ अनिल बाबुराव पाटील राहणार नगर इचलकरंजी सदाशिव किसन कोरवी राहणार यड्राव राहत लाल मोहम्मद मुजावर राहणार नगर इचलकरंजी कोळी राहणार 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 सुभाष तारदाळ सिकंदर गड्डेकर खोतवाडी हरीश रामचंद्र नाईक राहणार यडराव पवन अनिल रणदिवे राहणार पुलाची शिरोली महेश बजरंग दळवी राहणार दानोळी सत्यजित वसंत मोकाशी राहणार दानोळी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत यातील काही जण शिक्षक उद्योजक तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे समजते बुधवारी रात्री उशिरा या बारा जणांविरुद्ध शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे सदर आरोपींना आज कोल्हापूर येथील न्यायालयात हजर केला असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे महानकिपसाठी विद्याधर कांबळे पुलाची शिरोली